गोपाळपूर येथील गुरव समाजाचे प्रदेश कार्याध्यक्ष दत्तात्रय गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. गोपाळपूर येथील गोपाळकृष्ण मंदिराचे पुजारी तथा अखिल महाराष्ट्र राज्य गुरव समाज प्रदेश कार्याध्यक्ष तसेच विकास सेवा सोसायटीचे संचालक दत्तात्रय गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवार व ग्रामस्थांच्या वतीने गोपाळपूर येथे विविध कार्यक्रमाचे उपक्रम राबविण्यात आले. वाढदिवसाच्या इतर खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रम म्हणून गोपाळपूर येथील श्री संत तनपुरे महाराज मातोश्री वृद्धाश्रममध्ये आपल्या वृद्ध माता पित्यांसमान असणाऱ्यांना मिष्टान्न भोजन तसेच मायेचे पांघरून म्हणून थंडीमध्ये उबदार अशी शाल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक उपक्रम म्हणून गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रममध्ये वाढदिवसाचे औचित्य साधून गेल्या तेरा वर्षांपासून अविरतपणे मिष्टान्न भोजन देत आहेत. त्यांच्या या कार्यामध्ये समस्त गुरव समाज, दत्तात्रय गुरव मित्र परिवार तसेच गोपाळपूर ग्रामस्थ सहभागी झाले होते. वृद्ध माता पित्यांचा आशीर्वाद घेऊन आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री गोपाळकृष्ण विद्यालय व जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप तसेच शाळेचे रंगरंगोटी व लागणाऱ्या वस्तूही त्यांनी आजपर्यंत दिलेल्या आहेत. यावेळी अनेक उपस्थित मान्यवरांनी दत्तात्रय गुरव यांच्या कार्याचा गौरव सांगत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. या प्रसंगी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्येष्ठ नेते दिलीपभाऊ गुरव, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष, गोपाळपूर गावचे पोलीस पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन तसेच सोसायटीचे आजी माजी चेअरमन, सदस्य यांच्यासह गोपाळपूर परिसरातील ज्येष्ठ नेते मंडळी, मित्र परिवार, गुरव समाज तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दत्तात्रेय पांडुरंग गुरव उर्फ गुंडू आबा यांचा सत्तेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सगळे गावकरी मंडळी या वृद्धाश्रममध्ये अन्नदान, त्यांना पांघरून, मायेचं पांघरून म्हणून प्रत्येकाला शाली वाटप कार्यक्रमासाठी सगळेजण आम्ही इथं उपस्थित आहोत. गुंडू आबाच्या कारकिर्दीबद्दल आज वाढदिवसानिमित्त दोन शब्द बोलणं क्रमप्राप्त आहे. आबा हे गुरव समाजाच्या एक प्रादेशिक कार्यक्रमावर का ह्याच्यावर राज्यावर त्यांचं प्रतिनिधित्व आहे आणि ते कार्याध्यक्ष आहे. गुरव समाजाच्या प्रत्येक विधायक कामामध्ये ते अग्रेसर असून मग गुरव समाजाचं इनाम वर्ग तीनचं काम असू द्या, गुरव समाजाच्या एखाद्या गावातल्या मंदिराच्याबद्दलचं एखादं काम असू द्या, गुरव समाजाबद्दल जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं महाराष्ट्र राज्याच्या या क्षे त्यांना या काम करायची संधी मिळाली आणि ते करतात. आमच्या गोपाळपूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर पांडुरंग परिवाराचे ते एक मार्गदर्शक आणि कार्यकर्ते आहेत. या गोपाळपूर गावामध्ये प्रत्येकाला या ठिकाणी समंजस वागणूक देऊन कसा गावचा विकास होईल, मग गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावातले सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी असेल, या सर्वांचा विकास कसा होईल यासाठी त्यांनी नेहमीच पाठिंबा दिलेला आहे आणि नेहमीच त्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचं कार्य आहे. विशेषतः गोपाळकृष्ण मंदिरामध्ये ते आता सध्या प्रमुख विश्वस्ताची भूमिका बजावत आहेत. त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि सर्व या ठिकाणी मंदिरातल्या येणाऱ्या वाऱ्या असतील, मंदिरातलं येणारं काम असेल, ते आबाच्या माध्यमातून या गेल्या पाच दहा वर्षामध्ये आपण करत आलेलो आहोत आणि त्यांचं कार्य त्या पद्धतीनं उत्तम आहे. आणि ते गोपाळपूर या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये गोपाळपूर विकास सोसायटीचे ते संचालक आहेत आणि ज्या सोसायटीनं शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आर्थिक व्यवहाराचा कणा मजबूत करण्याचं काम केलं, ते सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं काम आहे. अशा या आबांचा आज वाढदिवस आहे. आबांना आमच्या गावकऱ्यांतर्फे, सर्व गावकरी मंडळीतर्फे, माझ्या समा गुरव समाजातर्फे आणि सर्व गावातील समाजातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं उत्तम आरोग्य राहावं, त्यांच्या हातून अशीच या ठिकाणी जनतेची सेवा घडावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी देत आहोत. गावचे या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सर्व ग्रामपंचायत स या ठिकाणी सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व गावातील पदाधिकारी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आम्हा सर्वांतर्फे त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी गोपाळकृष्ण चरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमच्या गोपाळपूर गावचे युवा नेते गुंडोआबा गुरव तसेच ते याचे का गुरव समाजाचे प्रदेश कार्याध्यक्ष यांचा आज वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी सर्व गोपाळपूर येथील आमचे सरपंच असतील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ नेते, आमच्या पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीपभाऊ गुरव तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले असून त्यांनी आज गावातील सर्व युवकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन आणि सर्व तेथील लोकांना पा शाली वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त त्यांना सर्व गोपाळपूर ग्रामपंचायत असेल गावातर्फे मी त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.